अरे बंद करते का उगाच टाकायलास?
शेण तुडवलाय गड्यान.
आता का ब्लॉग टाकतोस का त्याचा विमा?
ए काहीतरी डायलॉग.
पब्लिक भाईला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ व्हायरल होऊ द्या.
सो हे गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही माझे जे हॉस्टेलची डेली लाईफ चालू आहे ते आपण इन्स्टावरती पण रील्स टाकायला आणि इन्स्टावरती जे पेज आहे की Prajyot Mali फॅन पेज म्हणून हे पेज आहे, त्याला जाऊन तुम्ही फॉलो करा इन्स्टावरती, जे की मी हॉस्टेल जी लाईफ आहे त्याच्यावरती व्हिडिओ टाकतोय आणि यूट्यूबवर पण हेच दाखवले मी. आणि चला तर मग आजचा हॉस्टेल लाईफवरती आजचा पाचवा दिवस, पाचवा म्हटलं सहावा दिवस, आणि त्यात आज काय होणार आहे काय नाही होणार ते पुढं बघूयाच आपण, आणि तुम्ही पण बघा काय विषय काय नाही. आणि चला पहिला बघूया काय विषय पुढचा. तर मित्रांनो, आता मला कॉलेजच्या ग्रुपवरती मेसेज आला आहे की 2:30 वाजता लेक्चर आहे आणि आता आम्ही 1:30 वाजता झाला लेक्चरवरून, जे काही एक्सटर्नल लेक्चर आलं होतं आणि त्यांनी आमचं 1:30 वाजेपर्यंत लेक्चर घेतलं आणि त्यानंतर 1:30 म्हटलं की 1:45 वाजेपर्यंत त्यांनी लेक्चर घेतलं आणि त्यानंतर आता परत 2:30 वाजता लेक्चर आहे आणि आता 2:21 झाले आणि मस्तपैकी जाऊया, जरा तोंड बिन तेन तो फ्रेश तेन होतो आणि जाऊन लेक्चरला बसूया. चला तर पुढं बघूया काय होते काय नाही. तर मित्रांनो, आता मस्तपैकी झाले माझी बॅग आणि हे ड्रेस कपडे बिपडे सगळं आवरून तेन झाले आणि आता जाऊया लेक्चरला. 2:30 वाजल्यात, 2:28 झाले, 2:30 लेक्चर चालू होता आणि जाऊया आणि तिथं बघूया काय विषय काय नाही. चला तर मग जाऊया पहिले. फायनली मित्रांनो, मी आता वर्गात आहे आणि आवाज बोलतो सर पुढे लेक्चर गेल्यात. पहिला लेक्चर पुऱ्या पुढे प्रॅक्टिकल आहे आणि बघूया अजून काय काय नाही काय विषय.
तू तिथं मोबाईल व्हिडिओ करत बस. बघ दाखव तिकडे, तिकडे दाखव जरा.
दाखव दाखव.
अभ्यास करला तिकडे दाखव जरा, तिकडे गँग दाखव तिकडली.
तिकडे नको दाखवा.
तिकडली समोरची गेली गँग कर मग.
तर मित्रांनो, आता मस्त 5:30 झाल्यात आणि 5:30ला आज झाले प्रॅक्टिकल.
मी स्नॅपच वापरायचं बंद केलं सध्या सर कंडिशनला, पण वापर नाही चालू केलं तर सांग.
का आत असेल रूममध्ये, कुठं आहे? फायनली मित्रांनो, आता रूममध्ये येऊन सगळं आवरून बिवरून झाले आणि ते येडगबाळ त्यानं आता येता येता शेण पडलेलं होतं आणि तो मागं बघत चालला आणि शेणात पाऊल गेला. मी हसवतो का ते शेण लागल्यानंतर ते गवतात उपळून तुपडून ते पुसाल आणि ते पुसायला झालतं, म्हणून मी लई हसालतो. आणि आता झालो नाश्ताला, नाश्ता करून येतो आणि मग तुम्हाला भेट. तर मित्रांनो, मी आता आलोय मस्तपैकी नाश्ता करून. ह्यो भाऊ परत कालचा भेटलाय, कालचा मोटिवेशन स्पीच लई जणांनी ऐकले आणि आज नवीन एक स्पीच मागायल्यात पोरं.
काचकूच संघटना.
तर तुम्ही त्यांच्यासाठी काय संदेश देऊ शकता? कालचा सोडून आज नवीन एक संदेश पोरासनी.
नवीन गाणं असते, सगळं जुनं असते.
मग जुनं काय आता ते आता सांग.
जुनं जुनं तुम्ही काल ऐकलं काय रे? आई घातली बोमाले. पब्लिक आमच्या हॉस्टेलला गेलतीत, पोरींच्या हॉस्टेलला गेलतीत. दाखवी की रांडे.
ते बघू शकता समोर तिकडे ती पोरांची झोपलेली.
व्हिडिओ आरला वाड्या झूम कर.
राहू दे राहू दे, आम्ही फेमस आहे, आम्ही फेमस आहे.
भाऊ काल कार्यक्रम आहे रात्री.
नुसतं पुरी बघा.
तर मित्रांनो, ह्याचं काय असेच भाकणूक चालू राहणार, हे काय खरंच उत्तर नाही, सत्यात उतरणार नाही. तर आपण आता जरा बघूया.
सत्यात नाही, सत्यात उतरल्यावर सगळं सगळं बंद पडणार इथे.
हां, ते आणि पण मोठं व्हायला ते राहू देत ते. आता बघूया आपण फुटबॉल खेळणार का नाही त्यांचा व्हिडिओ करा. मी काय खेळणार नाही, खेळायचं सोडून दिलं आता फुटबॉल.
नाही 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 नाही, हे तुमच्या आईचा दाणा लवड्याचा खेळला सांगायला.
फुटबॉल नाही, सगळा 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 सगळंच खेळ मी आता खेळायचं सोडून दिलात. आणि आता बघूया, बसूया इथं निवांत, दुसऱ्याचा खेळ बघूया काय बघूया.
तू सगळं खेळायचं बंद केलास का नाही आईस?
सारख्या तुझ्या आईचं फक, तुझ्या आईचं फक.
अरे तुझ्या आईशी गाणं
माझा बुल्ला टाकतो बरं लॉग मध्ये, माझा बुल्ला टाक बुल्ल्या.
रे लवड्या, माझा फोन धर.
दाखव देत. आपला भावाला शॉट मारत नसताना शॉट मारालाय. नाही नाही, कॉल दाखवलास, कॉलर दाखवलास, माझा कॉलर बघ.
होय, टॉपचा विषय, टॉपचा विषय तिकडे बघ.
होय बॉल
कप्प्या घे त्याला. पडलं पडलं.
ए मारला कुठं? करणार राहू दे, तुझ्या बॉल देत नाही. तोंड बघा हर्षद लावड्या. हा जीवन, हा जीवन. ए दिव्यांग मार दिव्या. ए बघ.
पॅन्ट फाटली.
कोणाची पॅन्ट? कोणाची पडली? पॅन्ट पडली, पॅन्ट पडली,
मागून फाटली.
पॅन्ट पडली.
ए करण्या.
करण्या पॅन्ट ना. दिव्यांग, ए दिव्यांग खेळ दमलेस.
त्याच्यावर माझे 2-3 हजार फॉलोवर.
दिव्यांग बास.
आपल्या सगळं सपले. 5 मिनिटं ब्रेक,
I am back.
5 मिनिटं थांबा. कमबॅक होणार भावानो.
संपला विषय कमबॅकचा.
कासकोच मध्ये कमबॅक.
राहू दे इकडे आता गाण्याचा आवाज दिसेल. व्हिडिओ लॉक बंद. मिनिटं थांबा जरा. हान हान गोल गोल दिव्यांग. तर मित्रांनो, काटावर जाऊन गोल व्हायनी आणि आता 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 गोल, आता पण गोल नाही. तर ह्यो शेवट जाता जाता गोल चुकलाय. आणि हे आपले सगळे मित्र. तर सगळा विषय झाला. आणि मेन म्हणजे तर आपल्या डावामध्ये फुल मोड मेस्सी आलाय. Messi Messi Messi. ए लवडे, पॅन्ट दाखी फाटलेली तुझी, पॅन्ट दाखी फाटलेली.
मित्रांनो, पॅन्ट जरा फाटले नसले त्याची गांड आपला
तू केवढं गांड दाखव तुझी, तुझी गांड दाखव.
हे जाऊ देत गोल. हा हँड रे हँड. प्लेअर पण मार, प्लेअर पण मार. पास कर, पास कर, पास कर, पास कर. या बघ.
हॅलो.
आयफोन बोलते, आयफोन 16 प्रो मॅक्स. हे प्रो आहे ना यो? प्रो मॅक्स नाही ना?
प्रो मॅक्स आहे बाबा.
आयफोन 16
हा, प्रो मॅक्स आहे.
प्रो म्हणते ना ते.
प्रो मॅक्स.
<laughs> त्याला काही कळत नाही, आयफोनच्या मालकालाच कळत नाही प्रो मॅक्स आणि प्रो. तर काय विषय नाही, आपण त्याच्या मोबाईलमध्ये फक्त आता व्हिडिओ करूया. आणि कपिल यादव एक स्माईल होऊन जाऊ दे. कपिल यादव, ए मेस्सी मागे बघ, म्हणजे होऊन जाऊ दे एक डायलॉग.
आज फक्त एकच लक्ष, गोलवर लक्ष.
संपला विषय. तर मित्रांनो, फक्त याचा गोलवरती विषय आहे, याचा खेळावरती विषय नाही. तर गोल तुम्ही समजून घ्या कुठला असेल गोल तो. आणि
समजून घ्या, समजने वालों को इशारा कॉपी है.
कॉपी. हा, बॉल आला, बॉल. ए पुढे बघून मार. ए अंड आहे म्हणा करण्याचा.
काय चुकलं कायच ना.
ए मोबाईल दे रे, गोलकीपर रे, मोबाईल दे, बॉल आलाय.
आयडीला प्रॉब्लेम आलेला माझ्या लॉगिनच्या, त्यामुळे.
तर मित्रांनो, कालवा बिलवा असा काही शांत नाही. ए मार, ए मार, गोल मार, गोल मार. आई वाटली. ए पळ, ए पळ बाबा पळ.
खेळायला काय मजा येणार.
ही सगळी गँग बघा, सगळी पाटणे आल्यात. एक एक बकरं चालले म्हणून सगळी बकरं तिच्या पाटणे आल्यात. आणि ह्यो दिव्यांग बघा, ए दिव्यांग काहीतरी काचकू संघटनेचे अध्यक्ष गाडवर करून पडशील थांब. तर म्हणते सरकार काहीतरी डायलॉग आणि एक पब्लिकसाठी. ए काहीतरी डायलॉग.
पब्लिक भाईला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा, व्हिडिओ व्हायरल होऊ द्या.
हा, संपला विषय. तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. इंस्टावरती पण तुम्हाला पेज आहे माझं log hostel life with Prajyot, तर त्याला पण फॉलो करा. आणि आता तुम्ही बघा मस्तपैकी फुटबॉल. हे गोल आहे, मार. अशा तऱ्हेने ह्यो पण गोल चुकलाय. आणि थांबा जरा, व्हिडिओ कसा झालाय बघतो. मोबाईल बाबा.
अरे यार, इथे पास केला असताना.
ए गोल आहे गोल. ए म्हणते सरकार गोल.
एक गोल झाला आपला, 4 पैकी एक
तर यो गोल नाही आहे, जरा चिडचा डाव आहे सगळा. होय.
तुझा व्हिडिओ बघितला म्हणून म्हटलं ना कॅमेरा बघा.
होय, चांगला वाटला, चांगला वाटला.
चांगला नाही म्हटला, पण कशाला उगाच थापा मारायचं.
दाखव ॲक्शन करून.
कशाची?
आता मी कसे करतोय ते.
मी काय केलं? ते बाबाजी जाऊ.
मारलाच का मला मग तू?
व्हिडिओ करायलाच का?
मला का मारला?
मी जर व्हिडिओ केला तर दोन बापाचा. बस ना, हो का डोकं खायला असो बस.
मग तू मला मारला.
व्हिडिओ करायला मग मोठेपणा दाखवायलाच काय? पहिले वही दे रे कोणी. अरे कोणाची वही? पहिले बूट घालून येतो पहिले.
तर मित्रांनो, आता वाजल्यात 8 आणि मेन झाला तर मेस तर ओपन झाले आणि जेवायचं टायमिंग झाले आहे. हटले आता लाईट गेली इथं, 2च मिनटं थांबा. मित्रांनो, बोलता बोलता लाईटच गेली, त्यामुळे आता टॉर्च लावून व्हिडिओ करायला लागलाय. आणि चला आणि जाऊया फक्त जिव्या, मित्र पण यायला, चला जाऊन पहिला जिव्या. तर मित्रांनो, मी कसं पण बोललेलो, आपली 3-4 दिवस झाले रूममधली लाईट गेली ती आणि आता आम्ही ती दुरुस्त करायला. ए दर कॅमेरा, कॅमेरा धर की. थांब, टेस्टर घेऊन आला, थांब 2 मिनिटं.
काय कधी चालू? आत्ता चालू झालाय भाई.
उचललं तुला त्यात काय नाही ना, बंद आहे, बंद आहे.
एवढा कटबीट असायचा, बसायला जाऊ इथं. चालू कर मग.
मार पडा.
पेटलं तर सगळंच पेटवून, पेटलं तर सगळंच पेटलं. काय वाजलं काय?
काय वाजलं बघ.
तुला पण वाजलं तुमच्या रूममध्ये?
ते ते फॅनचं ते वरचं.
डायरेक्ट खालची
काय ते अभि ते मागे ते.
हा.
हे प्रदीपदा अभिकडे असणार ते.
मित्रांनो, आपल्या रूममध्ये पण काय लाईट चालू आहे आणि आता जरा माझ्या डायग्राम त्यांनी काढायचे सगळे लिहून तर झाले आणि आता मस्त डायग्राम काढूया आणि जाऊया जरा मित्रांच्यात. कोणतरी माझा मित्र आहे, माझा मित्र म्हणजे असा मित्र पण मानत मी त्याला, तो म्हटला मला येऊन की मी कॉमेंट्री करणार आहे. त्यानं किती उशीर कॉमेंट्री करतोय ते पण बघूया. आणि चला जाऊया पहिला डायग्राम काढूया आणि मग त्याच्या रूममध्ये जाऊन त्याची कॉमेंट्री बघूया, किती मिनटं करतोय, किती नाही चांगली करतोय काय नाही. तुम्हाला जर ती कॉमेंट्री बघायची असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर जाऊया मग कॉमेंट्री बघा. 150 रुपये.
150 नाही.
अरे अरे फ्रीचा माल लवड्या, फ्रीचा माल.
कुठला फीचा माल?
ए पुल्ल्या, 120 रुपये.
हा, आहे,
ते एक आहे.
ए ए ए इकडे आत या, आत या, आत या, बाहेर जायचं नाही.
100 मारतो, 100.
100 नाही, 120 रुपये.
आता कॅल्सी त्या पोराला देऊन
हे लवड्या नाही, कॅन्सल द्यायची नाही. मला पाहिजे तर फर्स्ट इयरला. तू पुढच्या वर्षी फर्स्ट इयरला वाल्यास नाही की.
ए बोलले 120 रुपये टाकतो.
हा चल, 120 रुपये. 10 रुपये कमिशन माझं. रेट मी लावल्यात, रेट मी लावल्यात.
अरे बुल्ल्या, मला ती यादच नाही. ती 40 रुपयाला आहे.
ए करणे काही आहे.
ए बाय लो इसको मैं 100 इस किती ह्याची नाही नाही म्हणजे 80 आणि
20 रुपये में. हे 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 ते 50 रुपयाला एक.
ह्याला 30-30 रुपयाला धरला बुल्ल्या.
हा चल, हे 30 30 60 झालं.
हा हा
60
हे हे 40, 100.
90. अय, 90 झालं की.
हे 40 रे.
हाफ हाफ बोलायला तू.
अरे लवड्या, 80 त्यांनाच हाफ सांगितलं ना, 40
ए
60 आणि 40 100 आणि ही 20 120.
रुपये. हा 100. हे हे 20, 120 आणि फ्रीचा मालचं एक्स्ट्रा 5 रुपये.
नाही नाही, फ्री जाऊ दे.
नाही.
आपला भाऊ आहे म्हणून काहीच आम्ही सोडून दिलो.
हा हा
थोडा सर ही आहे म्हणून आम्ही लावलोय.
इकडे ए आता कुठे सांगितलं. हा, आता हे फोन जागेवर पैसे, फोन पे सेल्स स्कॅन
जाग्यावर जाग
सकाळी मारतो, सकाळी मारतो पैसे ठेवतो.
मग ही घेऊन जा तोवर.
हा
घेऊन जाणे. ए पैसे क्लिअर, रोख ठोक, रोख
ए
नाही नाही, ह्याला विचार
ठोक.
भाऊ गाई जण रात्री पैसे देणार झाले कोणाला बी.
करतो का? सर्व्हर डाऊन आहे.
सर्व डाऊन आहे. चल माझा स्कॅनर घे, चल मला मार.
नाही, ती रात्री पैसे टाकत नाही बोललं काय ते.
वर पैसे टाकत नाही, लक्ष्मी घरातून जाते म्हणून.
रात्री टाकायचं.
रात्री पैसे मारायचे नसते, मग हे पण सकाळी घेऊन जा.
माझा बोलला
आम्ही रात्री सांगितले नाही.
मला खासदार गाईज, मला खासदार रात्री पैसे टाकते आणि बुल्ले पैसे टाकण्यात आले.
ए थांब इकडे इकडे इकडे. आपल्या पब्लिकसाठी काय संदेश देणार?
काय सांगू, काय सांगू?
काय सांगणार? माझ्यासाठी, माझ्याकडून ह्याच्यासाठी एक संदेश होता ना, सांगू मी?
अरे बुल्ले कॅल्सी चांगली आहे. नाही म्हणलं मी पण जातोय दुसऱ्याला देतो. कुठं ठेवलं ते? ठेव बुल्ले.
ए दोहा चांगली आहे, ह्याच्यात काय दोष नाही.
हा हा बघ, याचा डिस्प्ले उडाला अर्धा उड्या.
हे म्हणता ए लवड्या चालू डिस्प्ले उडालाय.
बालिश बुद्धीच्या असंच असते.
अरे काय लवड्या, तुला निम्मे पैसा मिळाला, कॅल्सी नकोच आहे.
किती रुपयाला देतो ते सांग की, किती रुपयाला देतो?
कितीला देऊ बुल्ले? 800 रुपयाला का?
आहे 800 रुपये की नाही? 500 रुपये दे.
अय 350 दिला.
ए, देणार मिळणार नाही, मिळणार नाही.
ठेव ठेव.
ठेव ठेव ठेव, मिळणार नाही.
बुल्ले ऑनलाईन
एक्स्ट्रा तर 500 रुपये करण्या, 500च्या पैसे 450,
द्यायचं असलं तर 450.
नाही नाही, 400 तुमचं ना माझं,
450 द्यायचे.
कसं होईल?
450 सांगायला ना,
तुमचं ना माझं 450.
450 दे दे.
400. हा चालतंय 450.
450 नाही, 400.
ए नाही नाही, 450. ए बघ व्हिडिओ चालू आहे इथं.
तुमचं ना माझं 400.
हे बुल्ले कसं करू
450, 500 वरून 50 रुपये कमी केला.
तुमचं ना माझं 400.
गाईच कस करायचे तुमच्या मनावर कमेंट करून सांगा.
कमेंट सांगा पुढच्या दिवशी.
400.
मिळणार नाही.
गुल्ल्या, मी खरं सांगू का, 825 रुपयाला घेतलं तू मायच्या
हां,
दाव बिल,
825
तिथं.
दाव बिल, बिल दाव.
हा.
बिल लाव.
आता बिल काय आपल्या बापाच्या नावावर आहे का रे तिथं?
होय, तू कॉलेजमध्ये पावती जाऊ चल.
ए बुल्ल्या, सांग, 400ला देऊ का नको तुझ्या मनावर?
हे चल.
हा नको.
तुला पाहिजे.
नाही, 450.
ए, जाऊ दे,
बाबा
400.
401, 5 रुपये तर दे.
10 रुपये वाढव. नाही, 425 रुपये, 425 रुपये चल.
400.
405 रुपये दे. आमच्या भावाची इज्जत डाऊन करू नको फक्त.
हा.
400 रुपये.
बुल्ल्या, 5 रुपयासाठी कॅन्सल
401 रुपये.
नाही नाही, 400चा.
नाही, 1 रुपयाची किंमत काढ मग, 5 रुपये.
हा, एका मार्काची किंमत मला माहिती आहे. अरे इकडे इकडे, पप्पाला बाय करायची चाललास.
पोऱ्या जाऊ का? झोपा.
इकडे बुल्ल्या.
ए इकडे, पप्पा म्हणून गेले ते, पप्पा म्हणून गेले. दादा पप्पा म्हणून गेले.
बुल्ल्याला 400 रुपये.
तर मित्रांनो, मी मगाशी जसं की बोललेलो की माझा एक मित्र तो कॉमेंट्री करणार होता, त्याला काहीतरी आता आजार बिजार झाला वाटतं, तो नाही म्हणतोय आता. आणि तर राहू देत, नाही आला तरी काय फरक पडत नाही. मी तुम्हाला हे सांगायचं होतं की आज आमच्या कॉलेजमध्ये एक एक्सपर्ट लेक्चरर आला होता आणि त्यानं एक गोष्ट अशी सांगितली की जसा आपण मेंदूला सुचवतो तसंच तो मेंदू वागत असतो. म्हणजे त्याने एक उदाहरणार्थ एक एक्झाम्पल दिले की जो आपण मेंदू जो आता आपण एक काम करणार आहे आणि ते माझ्या मनात आले की ते काम होणार नाही, तर मेंदू पण तोच काम करतो की मेंदू ते होणार नाही. आणि मेंदून जर आपण जर ठरवलं, आपल्या मनात जर ठरवलं तर मेंदूला तेवढा ताण द्यायचा की ते मेंदू स्वतः म्हणजे आपलं जे मन आहे ते पूर्ण वर्किंग करेल आणि त्या कामामध्ये सक्सेस होईल. तसंच तुम्ही पण करत जावा. हे काय मी आज ऐकले, तुम्ही पण कोणाकडनं तरी ऐकलं असाल. आणि असं अनेक एक्सपर्ट लेक्चर आहेत त्यांनी सांगू शकतात. आणि ज्याला तुमच्या कॉलेजमध्ये कोणी पण एक्सपर्ट लेक्चरर येतात त्यांचं तुम्ही एकदा लेक्चर ऐकून बसा, तुमचा वेळ का जाईना पण ते ऐकून बसा. आणि आजचं जे काय होतं दिनचर्या कार्यक्रम मी तुम्हाला ते दाखवले पूर्णपणे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि शेवटी एक जाता जाता सांगून जातो, ते म्हटलं की जे कॉलेजमध्ये जेवढा पण मला अभ्यास दिलात, मला रात्री झोपायसाठी रात्री 1:30 वाजल्यात आणि सकाळी उठतो मी 7 वाजता. 1:30 म्हणजे 2 3 2 तरी अडीच फिक्स वाजल्यात. 1:30 म्हणजे मी सांगावले घरातून माहीत नाही, घरात माहिती झाली की मला पूर्ण घरातनं बाहेर काढतील आणि घरातनं बाहेर म्हणजे माझं व्हिडिओ सगळे सगळे बंद करतील. आणि तेवढ्यासाठी हे एक होतं माझं उदाहरण, म्हणजे की तुम्हाला जर सक्सेस करायचं असलं आपल्या आयुष्यामध्ये तर तुम्ही एवढं सक्सेस करा की तुम्हाला त्याच्यासाठी रात्रभर जागलं तरी चालेल, परंतु ते सक्सेस तुम्हाला सक्सेस होण्यासाठी तेच तुमचं मेन जिद्द असली पाहिजे. कारण तुम्ही रात्रभर जागा नाहीतर काय पण करा, परंतु ते सक्सेस तुम्हाला मिळवायचं आहे, ते सक्सेस मिळवल्याशिवाय तुम्ही गप्प बसू नका, तेवढंच मला सांगायचं होतं. आणि आता तसं मी बोललो तर तुम्ही चॅनलला एकदा कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि भेटूया नक्की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. अनेक असा नवीन व्हिडिओ येईल परवा दिवशी आणि तो पण तुम्ही बघा. आजचा व्हिडिओ हा उद्या आज पोस्ट केला मी, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सांगितलं ते करा. आणि जाता जाता thank you, धन्यवाद.